ठाण्याच्या शक्तीस्थळावरून आपण हे दृश्य बघतोय. हजारोंचा जनसमुदाय, अथांग जनसागर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आज आज भरण्याची दिवस आहे. जनतेच्या जनकल्याणासाठी अहोरात्र काम करणारा एक खासदार म्हणून आपण काय म्हणाल?
विद्यमान खासदार आहे राजन विचारे साहेब आणि त्यांच्या कामाबद्दल कोणी बोट दाखवू शकत नाही. हा दहा वर्षाचा नाही, पो पस्तीस वर्षाचा रेकॉर्ड आहे ठाण्यामध्ये. नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार आणि सर्वात मोठा एक मी सांगतो साहेब की दिघे साहेबाचा वारस जरी कोण असेल तर राजन विचारे साहेब है कि गुरु की गद्दी सही शिष्य को मिलती है, किसी गलत को शिष्य को तो देता नहीं है.
अनेक लोक बोलतात आम्ही दिघे साहेबांच्या विचाराचे वारसदार आहे, आपण सांगताय राजन विचारे वारसदार आहे.
साहेब, इथून माहिती पडतो ना तुम्हाला, दिसून माहिती नाही पडत विचारवंत कोण आणि बिनविचारी कोण आहे. तुम्हाला तुम्ही सांगा ना साहेब.
आणि हीच खऱ्या अर्थाने इथल्या कार्यकर्त्यांच्या मनातले भाव आहेत आणि म्हणून आपण बघतोय एकनिष्ठ असणारा कार्यकर्ता काय असतो आणि कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना काय असतात हे आपणाला ह्या रूपाने बघायला मिळतात. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, समी रिपोर्टर सागर पाटील, शक्तीस्थळ ठाणे.